नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आज गुणमिलन हा छोटासा भाग बघणार आहोत. बाकी तर सगळा पोर्शन आपला झालेला आहे. तर गुणमिलन म्हणजे काय? गुणमिलन कुणाकुणामध्ये होऊ शकतं? तर गुणमिलन हे विवाह इच्छुक मुलगा आणि मुलगी म्हणजे वधू आणि वर समजूया, त्यांच्यात बघितलं जातं. विवाह ठरवताना विवाह सौख्यकारी होईल का, दोघांचं आयुष्य आनंदात जाईल का, हे सगळं बघण्यासाठी गुणमिलन ही एक पद्धती आहे. गुणमिलन म्हणजे काय? तर विवाह इच्छुक मुलगा आणि मुलगी यांच्या चंद्र राशी घ्यायच्या. चंद्रराशी म्हणजे आपण शिकलेलो आहोत, जी रास असते चंद्राची ती चंद्रराशी. समजा चंद्र जर कर्क राशीत असेल तर त्याची रास कर्क झाली. एखाद्याचा चंद्र जर मकर राशीत असेल तर त्याची रास मकर झाली. हे आपण सगळं अभ्यासलेलंच आहे. त्यानुसार छत्तीस गुण आपण धरलेले आहेत. या छत्तीस गुणापैकी अठरा गुण तरी जमावेत तेव्हा ती पत्रिका जमते असं समजण्यात येतं. मग छत्तीस गुण म्हणजे काय, कशा कशाचे असतात, तर आपण तक्ता लावला आहे, त्याच्यात आपण बघणारच आहोत. पण कसं असतं, आपण छोट्याशा कारचं, आपल्या कारचं म्हणा, आपल्या टू व्हीलरचं म्हणा, सगळ्याचा आपण विमा काढतो. पण आपल्या मुलांचं विवाह ठरवताना मात्र आपण फार कॅज्युअली घेतो. आम्हाला काही विश्वास नाही किंवा ठीक आहे आम्ही साधारण बघू, किंवा चंद्रावरनं जे हे गुण जमलेत, आठ छत्तीसपैकी सव्वीस गुण जमलेत, अठ्ठावीस गुण जमलेत, पंचवीस गुण जमलेत असं बघतात आणि विवाह लावून देतात. मग तो सुखावह होतोय का नाही, म्हणजे सुख आनंदकारक विवाह होतोय का नाही, हे बघण्याची पण जबाबदारी आहे पालकांची म्हणा. पालक जर एखाद्या ज्योतिषाकडे गेले तर त्याची म्हणा.
या छत्तीस गुणापैकी किती गुण जमले हे तुम्ही घर बसल्या सुद्धा बघू शकता, घर बसल्या पंचांगावरून बघू शकता. त्याला ज्योतिषाची गरज आहे का? बिलकुल नाही. छत्तीस पैकी पंचवीस आहे, छत्तीस पैकी अठ्ठावीस आहे, छत्तीस पैकी अठरा आहे, हे तुम्ही सहज काढू शकता. आणि ते कसे काढता येतात हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मग असे अनेक जातक येतात किंवा पाल्य येतात, पालक येतात की आम्ही तर पत्रिका पाहिली होती तरी विवाह विच्छेदन कसं झालं, तरी त्यांचा सुखावह विवाह का होत नाहीये? म्हणजे ज्योतिषशास्त्रच चुकीचं आहे. त्यांना ह्याचं ज्ञान नसतं हे कबूल आहे, पण कुठलंही शास्त्र हे चुकीचं नसतं. बघणारा माणूस चुकीचा असू शकतो किंवा इतर कुठलीही बाब असू शकते. आता इथेच बघा ना, तुम्ही छत्तीस पैकी पस्तीस गुण जमले, चोवीस गुण जमले हे सांगताय, ती लोक येत आहेत की तरी का सुखावह विवाह होत नाही, म्हणजे आमचा विश्वासच नाही ज्योतिषशास्त्रावर. पण तसं नाहीये. हे तुम्ही जे गुण पाहिले ते कशावरनं पाहिले? चंद्रावरनं पाहिले, चंद्राच्या राशीवरनं पाहिले. चंद्र काय दाखवतो आपल्याला? मनाचा कारक आहे चंद्र. म्हणजे या दोघांची मनं जुळतायत एवढंच त्याच्यावरनं सिद्ध झालं. ह्या गुणांवरनं काय सिद्ध झालं? अरे वा, सव्वीस गुण जमले, यांचे मत, मन, स्वभाव हे एकसारखे असण्याची शक्यता आहे की त्यांचं एकमेकात जमेल. इथपर्यंत गुणमिलन बरोबर आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की एवढंच न बघता एखाद्या चांगल्या ज्योतिषाकडे जाऊन पुढच्या महादशा दोघांच्या ह्याच्यात कशा आहेत ते बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. गुण अठरा गुण जमायचे जरी सतरा गुण जमले, सोळा गुण जमले तरी चालतील, परंतु पुढच्या दोन महादशा दोघांच्या ह्याच्यातल्या सप्तम भावाशी की विवाहाला पोषक अशा भावांशी किंवा समूहाशी कार्यश आहेत का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि सगळेजण तेच मिस करतात, ते बघतच नाही. नुसते पंचवीस गुण जमले, अठ्ठावीस गुण जमले करून लग्न लावून देतात. त्यांनी काय होतं, हे गुण जमल्याने काय होतं की त्यांची विचारसरणी, त्यांचे स्वभाव, त्यांच्या आवडीनिवडी एकसारखे आहेत हे सिद्ध होतं. परंतु महादशा अंतर्दशा काय करतात बरं? त्या तुमच्या आयुष्यात येणाऱ्या पुढची घटना दाखवतात. त्या घटना जर तुमच्या आयुष्यात विवाहाला पोषक भावांचा असेल तरच सुखावह विवाह होईल. नुसते गुण जमवून काय उपयोग आहे, हो की नाही? तेव्हा हा पॉईंट माझा लक्षात घ्या बरं का. कुठल्याही पालकाने बघताना चांगल्या ज्योतिषाकडे जाऊन पुढच्या महादशा दोघांच्या व्यवस्थित का, दोन तरी महादशा पुढच्या पाहिजेत की ज्या विवाहाला पोषक आहेत, आणि मग विवाहाला संमती द्यावी. येते का लक्षात? हा मला तुम्हाला पॉईंट समजून सांगायचा. आता छत्तीस गुण कसे बघतात ते मी तुम्हाला ह्या पेपर लावला त्याच्यावर दाखवणार. हां, आता गुणमिलनामध्ये छत्तीस गुण कुठून येतात बरं ते आपण या तक्त्यावरनं बघणार आहोत. हे पंचांगातलं दहा नंबरचं पान आहे, त्याच्यावरचंच मी हे मोठं करून लावलेलं आहे. एक वर्ण गुण अक्रम, वराचे वर्ण गुण. हां, आता हे वधू आणि हे वर, मग हे कुणाचं विप्र, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यापैकी कुणाचं काय आहे वधूवरांचं ते बघून ह्याला एक मार्क आहे, एक गुण मिळाला. आता दोन गुण कशाला आहेत तर वश्य गुण चक्रम. वश्य म्हणजे कर्क, मीन, मकर ह्या कसल्या आहेत? जलराशी आहेत. आणि सिंह ही वनचर राशी आहे. वृश्चिक ही कीटक आहे. मिथुन, धनु, कुंभ, कन्या, तुला मानव आहे. आणि मेष आणि वृषभ हे चतुष्पाद आहे. मग वर आणि वधू यांचे कुणाचे कुठलं काय जमतंय ते बघायचं. म्हणजे वराचे समजा चतुष्पाद असेल वराचं आणि वधूचं जर त्याचं पण चतुष्पाद असेल तर दोन गुण आले. वराचं कीटक आहे वराचा, समजा कीटक कुठे आलं हे बघा, वराचे कीटकाला दोन आहेत. हां, पण वधूचं मात्र काय आहे, कीटक आहे का? नाही. ते जर हे असं असेल म्हणजे जलचर, वनचर, कीटक, मानव आणि चतुष्पाद हे ह्याच्यामध्ये ह्या दोघांचे वधूवरांचे किती गुण मिळतात तर जास्तीत जास्त ह्याला दोन गुण आहे. काही वेळेला अर्धा आहे, काही वेळेला शून्य आहे आणि काही वेळेला दोन आहे. ह्या दोन आणि एक असे तीन गुण झाले याच्यात. आता तारागुण चक्रम याला तीन गुण आहे. कन्या आणि वर असं दोघांचं. मग आता कुठलंही बघा, त्या वधूवरांची नक्षत्रे परस्पर नक्षत्रापासून परस्पर नक्षत्रापर्यंत मोजून नऊने भागावे. तीन पाच सात शेष उरल्यास तारा वाईट अन्य शुभ त्यावरून गुण पाहावे असं ह्यांनी लिहिलेलं आहे. आता काय आहे, वधूवर म्हणजे नक्षत्र कुणा कुठला, हा वराचं हे कन्येचं, कितीपासून किती नक्षत्र आहे, एखाद्याचं नक्षत्र कुठलं आहे बरं, मूळ नक्षत्र आहे. मूळ नक्षत्रापासून समजा शतन तारका नक्षत्र किती आहे किंवा पुनर्वसू नक्षत्र किती आहे, तिथून ते मोजायचं आणि त्याला आपण नऊने भागायचं आणि शेष हे बाकी जर तीन पाच सात राहिली तर तारा वाईट, अन्य शुभ आहे, बाकीच्या ह्याला ते शुभ धरलं जातं. हां, ह्याला तीन गुण आहे, तारा गुणाला जास्तीत जास्त तीन गुण आहे, जे ह्याला एक, ह्याला दोन, ह्याला तीन, तीन आणि दोन पाच आणि एक सहा गुण झाले बघा. आता योनी गुणाचा क्रम, आता ह्याला बघा वधू आणि वर ह्यांच्या योनी आहेत. प्रत्येक तुम्ही रास बघितली त्याच्या इथे प्रत्येक राशीच्या इथे योनी असतात, तर त्या योनी वराच्या योनी कुठली आणि वधूची योनी कुठली, अशी वराच्या याला इथे अशी बघायची, वधूची अशी आडवी बघायची. हां, समजा वराची मा मांजर हां आणि आणि वधूची अश्व आहे, तर किती गुण झाले, असं आडवं बघायचं आणि इथून उभं बघायचं, हे किती दोन गुण झाले, दोन झाले. मग चारपैकी दोन गुण, हे मॅक्झिमम ह्याला किती चार गुण मिळू शकतात. ह्याला का गुण सिंह योनी आणि सिंहाला सिंह आहे तेव्हा चार गुण मिळू शकतात, किंवा आणि तीच योनी दोघांची आली तर चार गुण मिळू शकतात. मग हे चार गुण योगी योनीचे. नंतर पाच ग्रहमैत्री गुण कोष्टक. ग्रहमैत्री कोष्टक म्हणजे कोणत्या कोणत्या दोन राशींची मैत्री आहे त्याच्यावरून आपण बघतो. ही वराची आणि या कन्येची किंवा वधूची. आता इथे सिंह आहे समजा वराची आणि वधूची मी मिथुन आहे, तर बघा बरं किती गुण होतात. सिंह आणि इकडून वधू चार गुण मिळाले, हे पाचपैकी चार गुण मिळाले. असं हे कोष्टक बघायचं. मग हे याचे किती पाच गुण, हे पाच चार तीन दोन एक असे ह्यांचे टोटल झाले. आता काय आहे गण गुणचक्रम, हां म्हणजे गण, देवगण, राक्षसगण आणि मनुष्यगुण. यापैकी वधा वराचा वधूचं कुठलं, देवाला देव असेल तर सहा गुण असतात, मनुष्य आणि राक्षस असेल तर शून्य गुण असतात, बरोबर. असं ह्या गुणा बघायचे दोघांचे याचे. त्याच्यानंतर सातवं राशीकूट गुणचक्रम म्हणजे कोणत्या राशी आहेत तुमच्या. वधूची रास समजा आणि वराची रास कोणती आहे याच्यात हे गुण दिलेले असतात. समजा वधूची रास कर्क आहे आणि वराची रास मकर आहे. बघा बरं, असा मकरला सात गुण मिळाले. म्हणजे कन्येचं आणि वराचं असं आडवं आणि उभं असं बघायचं, तिथे किती गुण दिले ते धरायचे. ह्याला ते सात गुण. त्याच्यानंतर आठ म्हणजे नाडी. नाड्या किती असतात? तीन. अंत्यनाडी, आद्यनाडी आणि मध्यनाडी. एक नाड असायला हवी का? तर नाही, एक नाड कधीच येता कामा नये. दोघांची नाड वेगळीच असली पाहिजे, तर आठ गुण आहेत. दोघांची एक नाड असेल तर विवाह करू नये असं सर्वसाधारण मत आहे. त्याचं कारण असं आहे की जर एक नाड असेल तर संततीला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून एक नाड असू नये. मग आता ह्याची टोटल करा बरं. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात आणि अधिक आठ, या सगळ्यांचे टोटल छत्तीस होते. मग छत्तीसपैकी ह्यातले गुण कमीत कमी अठरा जमावे अशी अपेक्षा असते. त्याच्यातसुद्धा परत काय असतं, षडाष्टक योग किंवा अशुभ अथ प्रीती षडाष्टक, अथ मृत्यू षडाष्टक हे दे दोघेही चांगले नाही. नंतर अथ अथ शुभ द्विदशक, नंतर अथ अथ नेष्ट नव पंचम, म्हणजे नवपंचम हे न चांगलं नाही, असे ह्याच्यात हे दाखवले. मग कोणत्या कोणत्या राशीमध्ये प्रीती षडाष्टक कुठे असतं? तर सिंह आणि मीनमध्ये, तूळमध्ये, आणि हे राशीचे आकडे आहेत. तूळ ही सात आणि वृषभ, कुंभ कुंभ आणि कन्या, ह्याच्यात प्रीती षडाष्टक असं म्हटलं. एवढा हे ज्या ज्या राशीचे आकडे आहेत दोघांचे ते बघायला येतात. आता मृत्यू षडाष्टक योग कधी असू नये, तो चांगला नसतो. तो कशा कशात होतो? मेष आणि कन्या, नंतर तूळ आणि मीन, मिथुन आणि वृश्चिक, नंतर मकर आणि सिंह, नंतर कुंभ आणि कर्क आणि धनु आणि वृषभ. हे याच्या पुढचं हे तुम्ही वाचून हे बघू शकता.
आता मी दुसरं पेज लावते की ज्या पेजवरनं तुम्हाला दोघांच्या राशी चंद्रराशी माहीत असतील तर किती गुण जमतात हे तुम्हाला बघायची गरज नाही, तिथे डायरेक्ट गुण तुम्हाला दिलेले असतात. तो कागद लावते आता. आता पंचांगातलं बारा नंबरचं पान मी लावलेलं आहे, ते मोठं करून लावलं एवढंच. आता ह्याच्यात बघा, हे वर, वराच्या राशी येतात, चंद्रराशी या आहेत वधूच्या राशी चंद्रराशीप्रमाणे. समजा आता कसं बघायचं, मी तुम्हाला जे म्हटलं की नाही की पंचांगातून तुम्ही गुण एकदम काढू शकता. तुम्हाला दोघांची रास आणि नक्षत्र माहीत असेल तर नक्कीच तुम्हाला सापडू शकतो. आता समजा वधूची रास कोणती आहे, मेष आहे, भरणी नक्षत्र आहे, चारही चरणात कुठलंही चरण आहे भरणी नक्षत्र. आणि वराचा कोणता आहे तर मिथुन रास, आणि वराचं मिथुन रास आणि पुनर्वसू नक्षत्र आहे. मग आता मेषमधलं भरणी असं आडवं आपण गेलो ते वराच्या ह्याच्यातली मिथुन रास काढली आणि पुनर्वसू नक्षत्र इथे काय लिहिलं याच्या खाली साडे पंचवीस गुण, म्हणजे छत्तीस गुणापैकी साडे पंचवीस गुण जमतात, म्हणजे गुणमिलनाप्रमाणे ही पत्रिका जमते, हो की नाही. तसं आणखीन एखादं बघूयात आपण. आता वधूची सिंह रास आहे, मघा नक्षत्रातलं कुठलंही चरण आहे, चार चरणापैकी कुठलं आहे समजा, आणि वराचं कुठलं आहे तुळा रास आहे, तूळ रास, चित्रा नक्षत्र आहे. मग आता बघा बरं किती मघाच्या याच्यातनं तुळापर्यंत आपण गेलो तर किती झाले साडे चोवीस गुण आहेत जमतात. हे असं तुम्ही डायरेक्ट बघू शकता, तिथे ज्योतिषाकडे जाण्याची तुम्हाला गरज नाही. दोघांचे नक्षत्र आणि नक्षत्राचे चरण आणि रास हे जर माहीत असेल वधूवरांचं तर तुम्ही ह्या काढू शकता किती गुण जमतात हे, हो की नाही. तसं आणखीन पुढचा पण एक तक्ता ह्याचा दाखवते, त्याच्यावरनं आपण आणखीन बघूयात. हां, कशातलं आहे पंचांगातलंच. आता वर वराच्या ह्या सगळ्या राशी आणि इथे नक्षत्र आहेत आणि हे वधूच्या राशी आणि नक्षत्र आहेत त्याच्यातले. आता समजा वृश्चिक रास आहे वधूची, त्यात अनुराधा नक्षत्र आहे, चार चरणातलं कुठलंही चरण आहे समजा, तर आणि मुलाच ह्याचं वराचं काय आहे सिंहरास आहे आणि सिंहरास आहे आणि उत्तरा नक्षत्र आहे. हां, मग आता बघू बरं किती गुण जमतात. हे वधू वृश्चिक रास अनुराधा नक्षत्र, सरळ सरळ गेलो आपण, वराचं कुठं आलं सिंहरास आणि उत्तरा नक्षत्र, किती गुण आले साडे एकोणतीस गुण.
असं आपल्याला ह्या तक्त्यांवरच सहज काढता येतं, त्याला ज्योतिषाची गरज नाही. परंतु ज्योतिषाची गरज कुठे लागेल तुम्हाला? दोघांच्या इथल्या महादशा कशा आहेत, पुढच्या दोन महादशा तरी विवाहाला पोषक पाहिजेत, त्या बघण्यासाठी तुम्हाला ज्योतिषाकडे जावं लागेल. येतंय का लक्षात? ह्या पंचांगातल्या तक्त्यावरनं तुम्ही गुणमिलन काढू शकता, सहज काढू शकता. हां, आज आपण गुणमिलन म्हणजे काय आणि ते कसं बघायचं हे आपण अभ्यासलं. आज मी तुम्हाला नवीन सजेशन दिले, गुणमिलन तर बघायचं, पण नुसतं गुणमिलन न बघता दोघांच्या पण वधूवरांच्या महादशा दोन्ही दोन दोघांचे दोन दोन महादशा पुढच्या आयुष्यातल्या नक्की अभ्यासायच्या की ज्या विवाहास पोषक आहेत अशा महादशा असल्या तरच पुढे विवाहाला संमती द्यायची. आलं लक्षात? आता माझ्या हिशोबाने आपण संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. कृष्णमूर्ती पद्धतीने जे आपला आपण जे आपण अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सुरुवात केली होती ते आज आजच्या दिवशी आपण हा संपूर्ण पोर्शन, संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. आता आपल्याला पुढच्या भागामध्ये काय करायचं आहे, तर अभ्यासक्रम तर पूर्ण झालाय, पण आता भविष्य बघणं, भविष्याचा वेध घेणं किंवा प्रेडिक्शन करणं ते कसं करायचं बरं, हे आपण पुढच्या भागापासून अभ्यासणार आहोत. आलं का लक्षात? एक रँडमली पत्रिका घेणार, त्याच्यावरनं आपण सगळे जे महत्त्वाचे प्रश्न असतात ते त्याच्यावरनं सोडवणार. शिक्षण म्हणा, आयुष्य म्हणा, विवाह म्हणा, संतती म्हणा, पैशाचा प्रॉब्लेम म्हणा, घर म्हणा, अशा अनेक प्रकारचे प्रश्न आपल्या आयुष्यात प्रत्येकाचे असतात. ते कसे प्रश्न आपण सोडवायचे ते आपण रँडमली एखादी पत्रिका घेऊन सोडवणार आहोत. मला असं सांगायचं की अभ्यासक्रम हा आपला पूर्ण झालेला आहे आणि ह्यासाठी साक्षात श्री गणेश आणि साक्षात शिवशंभो आदिनाथजी यांचं आपल्याला संपूर्ण सहकार्य लाभलं. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपला हा चॅनल होऊ शकला नसता. तेव्हा त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तसंच ह्यामध्ये आदिनाथ चॅनलवर ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे मला सहाय्य केलं त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. तसेच आपण सर्वजण हा चॅनल बघता, लाईक करता, सबस्क्राईब करता, शेअर करता, यामुळे तुमच्या सर्वांचे देखील आणि मुख्यतः यूट्यूबचे, की त्या यूट्यूबमुळेच आपलं हे आदिनाथ ज्योतिष चॅनल सुरू झालं आणि सुरू आहे आणि पुढेही सुरू राहील. त्यामुळे यूट्यूबचे सुद्धा मनपूर्वक आभार. मी आजचा भाग इथेच संपवते आणि पुढच्या भागात आपण रँडमली पत्रे घेऊन ती सोडवणार आहोत. एक मला तुम्हाला सांगायचं असं आहे की मी स्वतः रेकी मास्टर आहे. माझ्या रेकीच्या चॅनलवरनं तुम्हाला असं सांगू इच्छिते की ज्यांनाही कोणाला रेकीमध्ये इंटरेस्ट असेल किंवा रेकी शिकायची असेल तर तिन्ही डिग्र्या शिकवण्याचं काम मी स्वतः करते. त्यासाठी मी आणि ज्योती निंबाळकर म्हणून माझी मैत्रीण आहे, आम्ही दोघीही शिकवू शकतो. दोघींचेही नंबर मी तुम्हाला आत्ता सांगते. माझा नंबर आहे nine double eight one four nine eight six seven zero आणि ज्योती मॅडमचा नंबर आहे nine five double one eight nine five zero three zero. जास्तीत जास्त लोकांनी रेकी शिकावी. पुढचा काळ जो आहे त्या काळात स्वतःचं संरक्षण करावं, ह्यासाठी रेकी शिकणं अत्यंत गरजेचं आहे. रेकी म्हणजे काय, तर संपूर्ण विश्व आहे, ब्रह्मांड आहे, हे जी मॅनेज करणारी जी शक्ती आहे ती म्हणजे वैश्विक शक्ती, त्यालाच आपण रेकी म्हणतो. ते त्याचा आपण माध्यम, वाहक बनणं म्हणजे रेकी शिकणं. रेकी ही कशी आहे? स्वयंभू आहे, ती सगळं कार्य करते, पण आपण त्याचं माध्यम बनून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून सगळ्यांचे जास्तीत जास्त प्रॉब्लेम्स असतील ते सोडवून लोकांना सहाय्य करावं, ह्यासाठी ही रेकी आपल्याला शिकणं गरजेचं आहे. याच्यात तीन डिग्री आहेत, पहिली डिग्री, दुसरी डिग्री आणि तिसरी डिग्री. तेव्हा आपण अवश्य ह्या नंबरवर पैकी फोन करावा आणि अपॉइंटमेंट घ्यावी आणि रेकी शिकावी.
धन्यवाद. हा भाग मी इथेच संपवत आहे आणि पुढच्या भागात रँडमली एखादी जन्मतारीख घेऊन आपण पत्रिका सोडवायला घेणार आहोत. तेव्हा सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावं ही तुम्हाला विनम्र विनंती करते आणि आजचा भाग मी इथेच संपवते. धन्यवाद.